Mahavikas Aghadi आणि मनसेकडून आज मुंबईत महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये हा मोर्चा जो आहे तो आज आयोजित केलेला आहे आणि याला Satyacha Morcha असं देखील नाव देण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर महापालिका परिसरात आपण मोठ्या प्रमाणावर जी फ्लेक्सबाजी विविध कार्यकर्त्यांकडनं या ठिकाणी करण्यात आली आहे, मात्र या सगळ्या फ्लेक्समध्ये एक फ्लेक्स जो आहे तो अतिशय सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय, तो म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा एकत्रित असलेला एक फ्लेक्स, ज्यावर आपण बघू शकतो तो अतिशय बोलका जो मजकूर आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपलं मत फुकट गेलं तर हळहळता, मग मतचोरी होताना गप्प का राहता, असा आशयाचा हा सगळा फ्लेक्स जो आहे त्यावर दोन्ही नेत्यांचे फोटो आहेत आणि त्यावर लढाई आता लोकशाहीच्या अस्तित्वासाठी असा मजकूर जो आहे तो देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. माजी नगरसेवक जे शिवसेनेचे आहेत ज्ञानेश्वर गावडे आणि त्यासोबतच अरविंद गावडे जे Maharashtra Navnirman सेनेचे उपाध्यक्ष आहे त्यांच्याकडनं हा फ्लेक्स जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अनेक फ्लेक्स जे आहेत या संपूर्ण सभास्थळी लावण्यात आलेले आहेत, मात्र या दोन्ही बंधूंचे फ्लेक्स जे आहेत ते या ठिकाणी लक्ष वेधून घेत आहेत. आगामी काळ हा सगळा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा आहे, त्यामुळे येत्या काळात हे दोन्ही बंधू एकत्र येतात का याचाच आशयाचा याचाच एक प्रत्यय असलेला हा फ्लेक्स जो आहे तो या ठिकाणी लक्ष वेधून घेतोय. कॅमेरामन सुमित भोसलेसह Akshay Badwe, Saam TV News, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.